तर बातमी येते पनवेलमधून. पत्रकार मित्र असोसिएशन सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक कार्यक्रम वेळोवेळी राबवतच असतात. पत्रकार मित्र असोसिएशनतर्फे द दारूचा नव्हे तर द दुधाचा या संकल्पनेतून नागरिकांना मसाला दूध वाटप करण्यात आले. मसाला दूध वाटप करून दारू सेवन न करण्यात आली जनजागृती.
नमस्कार. आज थर्टी फर्स्ट डिसेंबर, आज अ, वर्षाचा शेवटचा दिवस असल्या कारणाने आज अनेक ठिकाणी अ, पार्ट्या वगैरे याचं आयोजन केलेलं असतं. मात्र या प्रथेला कुठेतरी एक पूर्णविराम देऊन पत्रकार मित्र असोसिएशनतर्फे दरवर्षी थर्टी फर्स्ट डिसेंबर निमित्त आपण अ, द दारूचा नव्हे तर द दुधाचा या संकल्पनेतून दारू कसा प्रकारे आपला घात करते, अपघातामध्ये आपले दारूतून मृत्यू होतात, आपले नवतरुण जे आज या ठिकाणी बाईकवर फिरतात ते नशा वगैरे करून असल्यामुळे त्यांचा या ठिकाणी मृत्यू होतो, पण त्याचा पूर्ण जळ परिवाराला बसते. त्या अनुषंगाने एक जनजागृती व्हावी यासाठी आपण मसाला दूध वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी आयोजित करतो. विविध ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित कर केलेला होता. म्हणजे याआधी शिवाजी महाराज चौक असेल, त्यानंतर बस डेपो असेल, या ठिकाणी हा कार्यक्रम केलेला होता. तर यावर्षी देखील पनवेल बस डेपो या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या ठिकाणी भरपूर नागरिकांचा प्रतिसाद लाभलेला आहे. मसाला दूध वाटप करण्यासाठी या ठिकाणी पत्रकार मित्र असोसिएशनचे अध्यक्ष राहुलजी बोर्डे, निशांत गोयल, रवी रत्नपारखी, कादिर बम बंगाली, त्यानंतर आमचा इस्माईल तांबोळी आणि संतोष आंबले असतील आमचे सहसचिव, यासारख्या अनेक लोकांनी या ठिकाणी येऊन उपस्थिती लावलेली आहे आणि हातभार लावलेला आहे. तसेच या उपक्रमासाठी आमचे दाते जे संजयभाई नोकजा आमचे सल्लागार आहेत, त्यांनी देखील या उपक्रमाला एक आर्थिक मदत केलेली आहे आणि अनेक लोकांनी या ठिकाणी मदत केल्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी झालेला आहे. धन्यवाद.
आणि या उपक्रमाचं नागरिकांकडून भरपूर कौतुक होत आहे. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी तरुणाई विविध हॉटेल, पब्स, बार किंवा इतर नामांकित ठिकाणी जल्लोष करण्यासाठी तयार असते. एकतीस डिसेंबर असला की सगळीकडे पार्ट्या आयोजित केलेल्या असतात. हॉटेलमध्ये तुडुंब गर्दी असते. या दिवशी तरुणाई मध्यरात्री आनंद साजरा करण्यासाठी बाहेर पडत असतात, तर काही जण बारा वाजेपर्यंत मद्यपान करण्यात व्यस्त असतात. यामुळे नंतर असुरी शक्ती अंगात येऊन भरधाव वेगाने वाहने चालवणे, धिंगाणा मस्ती करणे अशा प्रकारचे प्रकार होऊन तरुणी रस्ते अपघातात आपला जीव गमावतात, तर काही जण पुढेच काही महिन्यात तुरुंगात काढतात.
या सर्वात त्रास फक्त घरच्या लोकांना होतो याची जाणीव ठेवूनच एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पनवेल शहरातील पनवेल बस डेपो समोर नागरिकांसाठी मसाला दूध वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास पत्रकार मित्र असोसिएशनचे संस्थापक केवळजी महाडिक, अध्यक्ष राहुल बोर्डे, उपाध्यक्ष निखिल गुंदेजा, सहसचिव संतोष आमले, सदस्य निशांत गोयल, रवी रत्न पारखी, नितीन जोशी, उज्ज्वल पाटील, कादिर बम, इस्माईल तांबोळी, उनुस शेख आदी उपस्थित होते. या कार्यक्रमास उद्योजक संजय शेठ नागोजा व आमचे मित्र निहाल यांनी मोलाचे सहकार्य केले. Bureau report, Kokansandhya, Panvel.